चला मंडळी, जाऊया कोकणामधील लग्नातील पारंपरिक गोंधळ पाहायला.
नक्की उद्या गोंधळ नक्की ये. या.
मामी झालं का? गावचे वडे कसे करतात बायका त्या. अगं तू पक्या बोला लगेच देशील युट्यूबला.
हातात चुडा, कुंकू कपाळी, सूर्यकांतचं नाव घेते गोंधळाच्या वेळी.
नमस्कार मंडळी, तुम्ही पाहतात भटकंती न संपणारा प्रवास आणि मी आहे राजेंद्र विष्णू चव्हाण. मी आलो गावी. अ, माझी बहीण रुपाली आणि तिचा सक्का पुतण्या ओमकार जाधव, ज्याला आम्ही प्रेमाने ओमी हाक मारतो, अ, त्याच्या गोंधळाच्या निमित्ताने मी गावी आलो आहे चिपळूणला. आ- आता आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत गोंधळ. अ, लग्नाचा कोकणामध्ये अ, लग्नाला झाल्यानंतर गोंधळ घालण्याची एक अ, प्रथा असते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण अ, ओमीच्या लग्नाचा अ, गोंधळ पूर्ण कव्हर करणार आहोत. तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा, कारण या व्हिडिओमध्ये खूप धमाल येणार आहे, खूप मजा येणार आहे. हे घर आहे माझ्या बहिणीचं. ह्या घरामध्ये आज लग्नाचा गोंधळ आहे. तर मंडळी, आज जो गोंधळ आहे म्हणजे ओमीचा गोंधळ आहे आणि केतन या दोघांच्या लग्नाचा आज गोंधळ आहे.
हॅलो, नमस्कार.
हा मा- हाही माझा पुतण्या आहे अ, केतन, अ, गोंधळामध्ये आज सुद्धा आहे. तर गोंधळ पाहण्या अगोदर आपण ज्या घरामध्ये गोंधळ आहे म्हणजे माझ्या बहिणीचं घर आपण अगोदर पाहून घेऊया. त्याच्यानंतर अ, गोंधळाच्या अगोदरची तयारी, अ, जेवणाची तयारी, गोंधळ हे सगळं आपल्याला बघायचं आहे. खूप धमाल येणार आहे या व्हिडिओमध्ये. त्या अगोदर तत्पूर्वी आपण घर पाहून घेऊया, घर कसं आहे.
हॅलो, नमस्कार. हे आपलं घर आहे. अं, बरेच वर्षापूर्वी आमचं घर बांधलं होतं, एक दहा ते पंधरा वर्षापूर्वी. त्याच्यानंतर आता हे नवीन घर झालं आहे. तर या बघूया आपण आपलं हे घर. तर हा पुढचा आहे हे अंगण. पहिलं अंगण असायचं घरी, पण आता आम्ही हे एक अं, पत्र्याची शेड टाकून एक अं, चांगलं हे अं, अंगण करून घेतलं आहे. पूर्ण स्टाईल्स वगैरे लावून करून घेतले, कारण आता गावच्या घरी कोणी नसतं, तर अं, शेरवण वगैरे काय होत नाही. ठीक आहे, तर हे आपलं अंगण तर तुम्ही बघितलं. आता आतमध्ये या, आतमध्ये आपण बघूया. हा हॉल आहे. ओके, हा हॉल आहे, छोटासा हॉल. त्याच्यानंतर हे देवासाठी बनवलेलं मंदिर आहे. देवाचं, देवासाठी एक छोटं मंदिर बनवलं.
आमचा देवारा.
एक छानसा देवारा आहे इथे. त्यानंतर आपली जॉईंट फॅमिली असल्यामुळे आपल्याकडे एक चार रूम आहेत. ओके, आपण चार पाच फॅमिली आहोत. तर हा एक आहे रूम इकडे. हा सेकंड रूम झाला. हा आहे थर्ड रूम. दोन मिनिट.
हा आहे आपला चौथा रूम. घराचं काम पूर्णपणे झालेलं आहे. हा माझा काका आहे अनिल जाधव. घराचं काम पूर्णपणे तसं म्हणजे थोडंसं बाकी आहे, कलर वगैरे. आणि ही आहे मागचा किचन रूम. पहिले याला पडवी बोलायचे, गावच्या भाषेमध्ये पडवी. आता पूर्ण एक गॅससाठी वगैरे हे सगळं बनवून घेतलंय आपण. इकडे एक छोटं संडास बाथरूम आहे. ॲक्च्युली कसं आहे, आता पावसा पाण्याच्या दिवसात वयोवृद्ध माणसं असल्यामुळे आपण हे छोटं बनवून घेतलंय घरी. त्याच्यानंतर हे एक गाव असल्यामुळे आपल्याकडे चुलीवरती चुलीवरती जेवण हे आपण करतोच, त्याच्यामुळे ही छोटी पडवी बाहेर काढलेली आहे. तिकडे ही आपली चूल आहे, कारण गावी आल्यावर आपल्या चुलीवर जेवलं नाही तर जेवण जात नाही. आणि ही मागे आपली पाण्याची टाकी आहे. आणि हे आपलं इथे घर संपतंय.
म्हणे भाऊ
आणि हा मागचा हा हा मागचा आपला हे आहे, परसावन बोलतात त्याला, परसावन मागचं.
तात्यानू
हे आमचे आजोबा आहेत. आणि हा गोटा आहे इकडे पुढे. ही आमची आजी, आजी काम करते. इकडे कोंबड्यांचं खुराडा वगैरे आहे.
आंघोळीचं पाण्याची तयारी आहे सगळी.
आणि ही आंघोळीच्या पाण्याची तयारी, कारण का आता गावी आल्यावर आपण एक पंधरा ते वीस लोक असतो एका टाईममध्ये, तर पाणी एकदाच आपल्याला एका मोठ्या ह्याच्यामध्ये हे करायला लागतं, तापवायला लागतं. आणि हा एक छो बाहेरचा आपला बाथरूम आहे. आणि ही खोपटी जे पावसाळ्यात आपण बोलतो, पावसाळ्यामध्ये आपल्याकडे कसं हे असतं, लाकडं असतात, त्याला आपल्या आपल्या भाषेमध्ये फाटी बोलतात. तर ती फाटी आपल्याला गोळा करून ठेवायला लागतात आत्ताच, कारण का त्याच्यानंतर पावसाळ्यामध्ये आपण ती गोळा करू शकत नाही. तर ही अशी स्टोअर केलेली फाटी आहे पावसाळ्यासाठी, कारण आपण गॅस जरी घेतला असला तरी पण हे सगळं आपलं जे आहे पहिल्यापासून चालू आहे, चूळ वगैरे ते सगळं आपण विसरू शकत नाही. तर हे असं आपलं होतं घर. आता हे पूर्ण इकडून आपण बाहेरून आलोय. आता तुम्ही इकडून एक व्ह्यू देऊ शकता, बघू शकता आपल्या घराचा. हां, थोडा आपल्या घरी प्रोग्राम असल्यामुळे इथे हे लाईट वगैरे लावलं आहे. आणि गावच्या ठिकाणी कसं ते मोठे भोंगे असतात ते सोडलेले आहेत. आणि संध्याकाळी आपला गोंधळ आपला आहे तो चालू होणार आहे, त्याच्यासाठी हे सगळी तयारी.
अं, मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे हा माझा पुतण्या ओमकार जाधव, आम्ही याला प्रेमाने ओमी हाक मारतो.
नमस्कार.
तर याच्या गोंधळाच्या निमित्ताने मी आज अ, याच्या गावी आलो आहे चिपळूणला. याच्या गावाचं नाव आहे कात्रोळी. आता उद्या गोंधळ आहे, गोंधळाची तयारी चालू आहे. तयारी मागच्या बाजूला चालू आहे, ती सुद्धा मी तुम्हाला दाखवतो. आणि आता हे दोघं जण चालले आहेत उद्या गोंधळाचं अ, गावामध्ये आमंत्रण देण्यासाठी. तर तुम्ही आमंत्रण देऊन या, अ, तोपर्यंत मी गावी काय काय तयारी चालली आहे ते मी दाखवतो आपल्या सबस्क्रायबर्सना.
नक्कीच नक्कीच, thank you.
आपला ओमी गावामध्ये गेलाय गोंधळाचं आमंत्रण द्यायला. आणि तुम्ही आता मी तुम्हाला सांगितलं की घराच्या मागच्या बाजूला तयारी चालू आहे. तिकडे नारळ सोलतायत, आपण बघू शकतो इथे नारळ सोलण्याचा कार्यक्रम चालू आहे. हे आमचे मना भाऊ, मना भाऊ, मना भाऊ आणि हे माझे भाऊजी सूर्यकांत जाधव. आता हे नारळ कसे सोलतात बघूया आपण.
पाऊस आला. आतमध्ये ती तू भिजणार आहे, तुझी लोकरची शक्कर नाहीये.
अ, सूर्यकांत जमतंय ना? हो, मना भाऊ आपले एक्सपर्ट आहेत त्याच्यामध्ये, त्यांचं वास्तव्य गावी जास्त असतं ना. हे आहे कातोळी गावातील सुंदर असं गणेश मंदिर. ओमी आणि अश्विनी आले आहेत गणपती बाप्पाच्या मंदिरामध्ये बाप्पाचं दर्शन घेण्यासाठी. गावामध्ये आमंत्रण देण्याची सुरुवात करण्या अगोदर गणपती बाप्पाचं दर्शन घेण्यासाठी आले दोघंही.
थांब तू ये ना, विडा द्यावा लागेल ना. काकी उद्या गोंधळ नक्की ये. या. हा, तिला देऊ विडा. ये या उद्या गोंधळ नक्की.
ग्रामदेवता काळीश्री काय काय आज तुझा वगमान देत आहेत. बाळ गोपाळकडनं काय चलचूल झाली असेल. केतन आणि ओंकार यांच्या लग्नाची तुझी पाजळत आहे. त्या लग्नाच्या रोजी आज तो रुजू होऊन त्या बाळगोपाळावरती आनंदाची छाया धरून त्या बाळगोपाळामध्ये भविष्यामध्ये काय अडचणी असतील एकंदरीत पायाखाली दाबून त्या बाळगोपाळांना जसा तू त्या आनंद त्यांचा करशील तसं ते तुझा आनंद करशील आणि अशीच त्यांच्या पाठीमागे उभी राहा. हर हर महादेव. चला तो वडवा.
तिकड तिकड.
वर चिरव, ठेव ठेव.
राम राम मंडळी, आज आहे गोंधळ आणि गोंधळाच्या अगोदर पाच घरामध्ये जोगवा मागायची पद्धत असते.
राम राम.
तर आता हे जोडपे चालले जोगवा मागायला.
आई भैरी भवानी तुझ्या नावाचा जोगवा मागिना. आई भैरी भवानी तुझ्या नावाचा जोगवा मागिना. आई भैरी भवानी कुळस्वामिनी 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 तुझ्या नावाचा जोगवा मागिना. आ कोण्या उठल घरची लक्ष्मी जोगवा घेऊन, कोण्या उठल घरची लक्ष्मी जोगवा घेऊन. आ कोणा उठाला घरची लक्ष्मी जोगवा घेऊन. आ जोगवा मागिना गाई तुझा गोंधळ घालीना. आ जोगवा मागिना गाई तुझा गोंधळ घालीना. आ जोगवा मागिना गाई तुझा गोंधळ घालीना. आई भैरी भवानी कुळस्वामिनी तुझ्या नावाचा जोगवा मागिना. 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 काय करू तिकडे सोडून येतो जत्रेत, तरी मी घरात बसताय. गावची माणसं जोगवा दे माई जोगवा दे, जोगवा दे माई जोगवा दे. जोगवा दे माई जोगवा दे, जोगवा दे माई जोगवा दे. जोगवा दे माई जोगवा दे, जोगवा दे माई मान तुझा घे. जोगवा दे माई जोगवा दे, जोगवा दे माई जोगवा दे. जोगवा दे माई जोगवा दे, जोगवा दे माई जोगवा दे.
माझ्याकडे चार चार
दोन हाताने ते
चार.
एका हाताने नाही टाकायचे, दोन हाताने टाकायचे. दोन हाताने जरा जरा चार हाताने टाकायचे. हा, टाक टाक बरोबर, इकडे टाक.
तू ताट पकड ग बाय, ताट पकड.
ए, ताट घे इकडे दे.
तू नाही पकड, तू कसं ह्याला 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 गोंधळाला या.
काळूबाईला विराव अंबाबाईला विडाऊ किती कार डोंगराची हवानी बायला सोसणा गरवा, कार कार डोंगराची हवानी बायला सोसणा गरवा, दुधो
घराच्या मागच्या बाजूला गोंधळाच्या जेवणाची तयारी चालू आहे. गावातील सर्व महिला मंडळी जेवण बनवण्यामध्ये बिझी दिसत आहेत.
दाखवायचे तर गावचे वडे कसे करतात बायका त्या. अगं तू पक्या बोला लगेच देशील युट्यूबला.
व्हॉट्सअपला वर्षाला पाठवा.
रुद्राक्ष.
या हळद कुंकूमध्ये बुडवा.
सर्व ह्याच्यावर आहे बघ.
हा ते ठेवा.
नाही, पाणी शिंपड ना. शिंपडलं शिंपडलं.
आणि संतरी घ्यायची, नैवेद्य दाखवा देवाला. शुद्धाय नमः, जलाय नमः, केशवाय नमः, माधवाय नमः, रुद्राय नमः. ओम श्री वैराज प्रचोदयात्. याच्या हळदी कुंकू टाका. आता हे फुल आहे ना तिकडच्या दिवटीवरती ठेवायचं. आले नाही नमः, केशवाय नमः, माधवाय नमः, कृष्णाय नमः, नारायण नमः. ओम श्री वैराज प्रचोदयात्. श्री सद्गुरु प्रसन्नयामि आराधयामि प्रचोदयामि. सर्व कार्येषु सर्वदा. ओम श्री वैराज. तुम्हाला पण लावून घ्या. घ्या तुम्ही घंटा आणि अगरबत्ती घ्या. तुम्ही त्यांना घेऊ द्या. तुम्ही अगरबत्ती घ्या. त्यांची ओवाळा. ठेवा. तांदूळ घ्या, तांदूळ घ्या. सोडा.
एक मिनिट, आरतीचं ताट.
आता देवाला चार दिशेला आपल्याला ओवाळायचं आहे. प्रथम समोर ही बाजू पाठच्या तीन वेळा.
उजव्या हातावर फिरायचं, उजव्या हातावर चारी बाजूला ड्युटी व्हायची.
चला सुरुवात करा, सुरुवात करा तीन वेळा. हा एक साथ चला. चला. उजव्या हातावर पाठीमागं. इकडे माझ्याकडे. बस. आता माझ्या मल्हारी देवा कुठवर करू तुझा दावा, माझ्या मल्हारी देवा कुठवर करू तुझा दावा. या या जेजुरीच्या वाटे मजला मल्हारी भेटे, कुठवर करू तुझा धावा. या या जेजुरीच्या वाटे मजला मल्हारी भेटे. हा एक कोट बोलाचे हो मुडवर मल्हार उदयाची, बोला हो तुम्ही बोला माळसा राडीला, भंडारा वाहू देवाला हो खंडोबा रायाला. आहुरे बस. एकाच तरी जोडे, एकाच तरी जोड्याने डायरेक्ट आपल्या देवाच्या प्रथम पहिली पूजा करायची, त्याच्यानंतर बापा वादेला जय जय काळूबाईच मांडारी गाडी काळूबाईची तोपा.
रामाच्या दरबारी सत्याला स्थान, अजितरावांचं नाव घेते, माझ्या कुंकवाला मान. रामनवमीच्या दिवशी राम बसले रथात, सुनील मिस्टरांचे नाव घेते सासरच्या गोतात.
वा वा.
अक्कलकोटचे स्वामी समर्थ, शिर्डीचे साई, चेतन रावांचं नाव घेते, मी आहे मानसची आई.
वा वा, शाबास.
घालते प्रदक्षिणा, दत्ताला घेते नवस, तुळशीराम मिस्टरांचे नाव घेते गोंधळाचा दिवस.
दिवस. चला.
जवळ घेऊन.
हातात चुडा कुंकू कपाळी, सूर्यकांतचं नाव घेते गोंधळाच्या वेळी.
नऊवारी साडीवर शोभून दिसते तुळशी, ओंकार नावाचं नाव घेते गोंधळाच्या दिवशी.
च्या पर्वतावर बर्फाच्या राशी, मनोहररावांचे नाव घेते गोंधळाच्या दिवशी.
ए संत्या, वाजव. वाजव ना.
आणि ओंकार यांनी त्यांच्या वरातीची ड्युटी पाजळलेली आहे, तसेच तुझी पाजीची पण ड्युटी पाजळलेली आहे. आज जाधव भाऊकीने त्यांच्या यथाशक्तीने तुझी सेवा केलेली आहे. त्यांच्याकडे काही चलचूक झाली असेल, त्यांच्या केल्या कमाईमध्ये रोजगार धंदा कामाधंदा सर्व गोष्टी जिकडे जातील तिकडे त्यांच्या पाठीशी उभी राहून जसा तू त्यांचा आनंद करशील तसे ते तुझा आनंद करतील. आज परदेशी परदेशी जाधव भाऊकीची काही मुलं माणसं आहेत त्यांच्यावरती तुझ्या सुखाचा हात ठेव आणि जसा तू त्यांचा आनंद करशील तसं ते तुझा आनंद करतील. हर हर महादेव, कोळी स्वामी माते की हर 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 हर. संगीतवा वंदुया गौरी कुमार, नमो संगीतवा. वंदुया गौरी गण नमो संगीतवा. वाहिली फुले वाजत गरजत, वाहिली फुले वाजत गरजत, इंद्राचा हाले दरबार, गण नमो संगीतवा वंदुया.
तर मंडळी, कोकणामधील लग्नाचा पारंपरिक गोंधळ आणि मी बनवलेला त्याचा सुंदर असा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी भटकंती न संपणारा प्रवास या आपल्या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलला जर अजून सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, मजेत राहा. आयुष्य खूप सुंदर आहे, फिरत राहा. धन्यवाद.